नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला, पण D A वाढ आणि D A फरक केव्हा मिळणार, समोर आली मोठी अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. लोकसभेच्या निवडणुकांच्या तारखा काल जाहीर झाल्यात आणि कालपासूनच देशात आचारसंहिता जाहीर झाली आहे. तत्पूर्वी मात्र केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के एवढा केलेला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्के होता, आता यात चार टक्क्याची वाढ झाली आहे. विशेष म्हणजे ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू झालेली आहे. तसेच याचा लाभ मार्च महिन्याच्या वेतनासोबत म्हणजे एप्रिल महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात वेतन येईल त्यासोबत दिला जाणार आहे. विशेष म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेत कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. याबाबत निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने घेतला असून याचा शासन निर्णय हा तेरा मार्च दोन हजार चोवीस ला निर्गमित करण्यात आला आहे. म्हणजे आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच या सदर अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला आहे. अशा परिस्थितीत आज आपण अखिल भारतीय सेवेत कार्यरत असलेल्या या अधिकाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ केव्हा मिळणार याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊ. सामान्य प्रशासन विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढवण्यात आला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवरच या देखील अधिकाऱ्यांना मार्च महिन्याचा पगारासोबत याचा रोख लाभ मिळणार आहे. म्हणजे मार्च महिन्यातील जो पगार एप्रिल महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात येईल त्या वेतनासोबत अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जाणार आहे. जानेवारी महिन्यापासून याची अंमलबजावणी होणार असल्याने जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्यातील महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील या सदर अधिकाऱ्यांना या वेतनासोबत मिळणार आहे. त्यामुळे होळी सणाच्या पार्श्वभूमीवर या सदर अधिकाऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.